ही शंका आहे आणि ती विधान सभेमधनं थांबवल्या जाणार आहे. हे करत असताना शंभर ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो. जे काही चुकीचा मार्ग काहीच कोणी बोलत नाही अशी गोष्ट. यात्रा, आरक्षण बचाव यात्रा पक्षाच्या वतीने आम्ही आयोजित केलेली आहे की जेणेकरून वस्तुस्थिती जी आहे ती लोकांना त्या ठिकाणी कळली पाहिजे आणि वस्तुस्थिती
साहेब, अ, जरांगे पाटलांचे दररोज वेगवेगळे स्टेटमेंट.
सांगेन की एस सी एस टीच्या संदर्भात त्या बैठकीमध्ये जे झालं आणि काही ओबीसी नेत्यांचा आमच्या विरोधात वापर करण्याचा प्रयत्न जो केला मध्ये रिलेटिव्स या संदर्भातलं जजमेंट दिलेलं आहे आणि ते देऊन त्यांनी असणारं तो नातेवाईकांकडून येत नाही.
आता तुम्ही एक विवेचन जे केलं त्यामध्ये एक मुख्य मुद्दा राहून गेला, तर पक्ष इतर का राहिले नाही बैठकीला हजर शरद.
ते मी ती चर्चा तरी थांबेल त्या ठिकाणी. आमचा हेतू तो आहे
साहेब साहेब दंगलीबाबत कोल्हापुरात अ, मागच्या काही दिवसामध्ये झालेल्या दंगलीबाबत आपण म्हणाला की अ, म, जातीपाती.
सर्व राजकीय
आणि म्हणून आम्ही म्हटलं की हे परवडणारं नाही. वैचारिक ज्याला आपण म्हणतो ऑनेस्टी नसेल तर तिथे असणारं काहीही चालणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून आम्ही चर्चा एक जी चालली होती, एक ऑफर जी त्यांना आम्ही दिली होती की आपण एकत्र बसून करावं, पण जिथे वैचारिकच तुम्ही जमू शकत नाही तिथे इतर ठिकाणी जमणं कठीण आहे आणि म्हणून आम्ही तिथे थांबवलं.
शरद पवार असं म्हणतायत की दोनशे पंचवीस महाविकास आघाडीचे आमदार आहेत ते निवडून येतील. आपण देखील कार्यक्रमामध्ये उल्लेख केला होता की तेहतीस मराठा समाजाचे खासदार निवडून आले. कसं विधानाचा या अर्थ घेतो?
ते नाही, माझं म्हणणं असं आहे की त्यांनी तो जो तुम्ही म्हणताय तुम्ही त्यांचा शब्द सुधरू नका. त्यांनी समाज हा शब्द त्यावेळेस वापरला होता. आता त्यांनी दुरुस्त केली असेल, माझ्या अंदाज काही उपयोग नाही. मनातलं जे होतं ते बाहेर पडून गेलेलं आहे.
पण एक
जरांगे पाटील आता अ, म्हणतायत की राजकारणामध्ये उतरल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाहीये, असं आता जरांगे पाटील म्हणतात.
मी तर गेली अनेक वर्ष असं म्हणतोय की इथला असणारा जो गरीब मराठा आहे त्याला इथं ठगवल्या जाते, त्याचा वापर केला जातोय. म्हणजे लग्न कार्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथले असणारे जे निझामी मराठी आहेत हे रयतेतल्या मराठ्यांची त्या रयतेतल्या मराठ्यांमध्ये आपली पोरगी देत नाहीत, पण सुंदर पोरगी असेल तर तिच्याशी निश्चितपणे तिला स्वीकारतात.
पण साहेब, एकूणच या सगळ्या मराठा ओबीसी आरक्षणाला जे आता राजकीय वळण, पूर्णपणे राजकीय वळण लागलंय,
पूर्ण पुणे राजकीय वळण लागलेलं आहे.
मग त्याबद्दल काय? कारण जरांगे पाटील म्हणतात अठ्ठेचाळीस खासदार पाडा, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडा, माझे निवडून.
समूहाच्या उपयोगी जी भूमिका घेतली पाहिजे ती घेतल्या जात नाही. तर या दृष्टीने असताना भूमिकेची माहिती आम्ही गोळा करतोय.
कडे वळलेले आहेत.
त्याच्यामुळे आमचा तबला दोन्हीकडून वाजणार आहे हे आम्हाला जा जाणीव आहे. पण तरीही कोणाची
त्यांचा राजकीय हेतू असेल असं करून दाखवायला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उद्या उत्तर.
मग मला फायदा काय त्याच्यात ठिकाणी केला आणि त्यांच्या नावाने दुसरं काहीच नाही आहे तिथे. हे अर्ध्या विदर्भामध्ये आहे. तेव्हा चर्चा ही होत असताना एक व्यक्ती की पार्टी दुर्दैव
आता शेतकरी संघटनेत साहेब सगळ्या बाजून तुटून पडत आहे. आता रविकांत तुपकरांना बाहेर काढलं, त्यांनी वेगळी संघटना काढली, सदाभाऊंनी काढली. मग तुम्ही म्हणता की विभागवार हा प्रयोग करावा. शेतकरी संघटनेचं शेतीच्या फूट पडत चालली, शकलं पडत चालली, मग प्रयोग कसा यशस्वी होणार?
होणार ना. असे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा जर विचार केला आणि मराठवाडाच्या शेतकऱ्याचा विचार केला, दोघांचे इश्यूज वेगवेगळे आहेत. इथे असताना कॅश क्रॉपचा प्रश्न आहे, इथला कॅश क्रॉप वेगळा आहे आणि तिथला कॅश क्रॉप वेगळा आहे.
पण या आरक्षणाचा ओबीसी समाज तुमच्या किती पाठीशी आहे? नेते मंडळी असतील.
मी आता काय म्हणाल तुम्हाला,
नाही नाही, पण ते प्रत्येकजण वेगवेगळ्या संघटना आहेत. भुजबळांची भूमिका आहे की ओबीसी समाजाला आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून भुजबळांनी. तुम्ही आणि त्यांची भूमिका एक आहे तर ते तुमच्या पाठीशी आहेत.
आता आमच्या पाठीशी यायचं असेल तर त्यांना पक्ष सोडावा लागेल, नाही तर आम्हाला त्यांच्या पक्षात जावं लागेल, दोनपैकी एक करावं लागेल. Thank you.
आज आपण या ठिकाणी या महापुराच्या परिस्थितीमध्ये सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजची पत्रकार परिषद संपलेली आहे.